तर तिकडे शेतकरी प्रश्नांसंदर्भात RavikantTupkar आक्रमक झाले आहे. 4 सप्टेंबरपासून तुपकर अन्नत्याग आंदोलन करतील. तर पीक विमा, शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीची मागणी ही तुपकरांकडून केली जाते. मागण्या पूर्ण करा नाहीतर आंदोलन करू असा इशारा तुपकरांनी दिलाय. सिंदखेड राजा या ठिकाणी मासाहेब जिजाऊ राजवाड्यासमोर बेमुदत अन्नत्याग आंदोलन करण्याचा इशारा तुपकरांनी दिलाय. शेतकऱ्यांच्या प्रश्नांसंदर्भात RavikantTupkar हे सध्या आक्रमक झाले आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वी त्यांनी वर्षा बंगल्याबाहेर देखील आंदोलन करण्याचा इशारा दिला होता, मात्र त्यावेळेस त्यांना पोलिसांकडून आंदोलन करण्यास मनाई करण्यात आली होती आणि त्यानंतर आता 4 सप्टेंबरपासून तुपकर पुन्हा एकदा अन्नत्याग आंदोलनाच्या तयारीत आहेत. पीक विमा तसेच शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीची मागणी तुपकरांकडून केली जाते. मागणी जर का पूर्ण नाही झाली तर आंदोलन करू असा इशारा तुपकरांनी दिलाय. सिंदखेड राजा या ठिकाणी मासाहेब जिजाऊ राजवाड्यासमोर बेमुदत अन्नत्याग आंदोलन करण्याचा इशारा दिला जातोय. आणि यानंतर थेट RavikantTupkar हे आपल्यासोबत जोडलेले आहेत. आपण त्यांच्याकडूनच त्यांच्या मागण्यांसंदर्भात सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. रविकांतजी, आपण पाहतोय तुम्ही आंदोलनाचा यावेळेस इशारा दिला आहे. 4 सप्टेंबर पासून अन्नत्याग आंदोलन करण्याच्या तयारीत आहात. नेमकी काय मागणी आहे तुमची सरकारकडे?
नाही, असं आहे की सध्या सोयाबीनचे दर प्रचंड पडलेले आहेत.
हम्म हम्म
3800 रुपयानं सोयाबीन विकल्या जाते. एक क्विंटल सोयाबीनचा उत्पादन खर्च हा 7,000-7,500 रुपये आहे आणि 3800 रुपयानं आम्ही सोयाबीन विकतो, आम्ही जगायचं कसं?
हम्म
कापसाची पण तीच अवस्था आहे. धानावाला शेतकऱ्यांना बोनस नाही, संत्रा मोसंबीला गळती लागली त्याचे पंचनामे नाही. मागच्या वर्षी येलो मोजॅकचे पंचनामे केले, नुकसान भरपाई अजून मिळाली नाही. आणि मार्चला आर्थिक वर्ष संपतं, पूर्ण पीक विमा द्यायला पाहिजे होता, अजूनपर्यंत पीक विम्याची रक्कम मिळालेली नाही.
हम्म
त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की सोयाबीनला कमीत कमी 7,000 रुपये, जास्तीत जास्त 9,000 रुपये आणि कापसाला किमान 10,000, कमाल 12,500 रुपये दर द्या. याच्यासाठी डीओसी निर्यात करा सोयाबीनची आणि तेलाचं, खाद्यतेलाचं आयात शुल्क 50-60% न्या, ही मागणी आहे. आणि अंबानी अदानीचा उद्योग तोट्यात गेला की तुम्ही कर्ज माफ करता, तसा 2-3 वर्ष सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे आम्हाला भाव मिळाला नाही, म्हणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एकदा कर्जमुक्त करा आणि हक्काचा पीक विमा द्या. जंगली जनावरांच्या त्रासापासून वाचण्यासाठी शेतीला मजबूत कंपाऊंड करून द्या. यासह इतर मागण्यांसाठी सरकारला आम्ही 3 सप्टेंबर पर्यंत मुदत दिलेली आहे.
हम्म
सरकार शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करत आहे. 3 सप्टेंबर पर्यंत मागण्या मान्य झाल्या नाही तर 4 सप्टेंबर 2024 पासून मा जिजाऊ साहेबांचं जे जन्मस्थान आहे सिंदखेड राजा, त्यांच्या मा जिजाऊ साहेबांच्या जिजामाता मा जिजाऊ साहेबांच्या राजवाड्यासमोर त्यांच्या पुतळ्याजवळ बसून मी बेमुदत अन्नत्याग आंदोलन करणार आहे आणि महाराष्ट्रातला शेतकरी 4 सप्टेंबर पासून रस्त्यावर उतरणार आहे.
हम्म
मी शेतकऱ्यांना आवाहन करतो की जात, धर्म, पक्ष बाजूला ठेवा. जसं जातीसाठी पक्ष लोक बाजूला ठेवतात, जसं धर्मासाठी लोक पक्ष बाजूला ठेवतात, राजकारण विरहित हे आंदोलन असणार आहे, संघटना विरहित हे आंदोलन असणार आहे.
हम्म
जसा एकदा संप झाला होता पुणतांब्याचा, तशा पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये 4 सप्टेंबर पासून महाराष्ट्रातला शेतकरी तुम्हाला रस्त्यावर दिसेल. या सरकारला सळो का पळो करून सोडल्याशिवाय शेतकरी थांबणार नाही, अशी आमची भूमिका आहे. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी स्वतः अन्नाचा एकही कण खाणार नाही, भले जीव गेला तरी चालेल. आरपारची लढाई आम्ही शेतकरी आता लढणार आहोत.
निश्चितच रविकांतजी, खरं तर राज्य सरकार तुमच्या अपेक्षा पूर्ण करू आणि सकारात्मकपणे त्याचा यावेळेस समोर तुमच्या सगळ्या मागण्यांचं निरसन देखील केलं जाईल, हीच एक अपेक्षा आहे. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.